औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारात एका 24 वर्षीय तरुणीचा मृतदेह मंगळवारी आज दिनांक 24 रोजी संध्याकाळी आढळून आलाय. मृतदेहाच्या गळ्याभोवती रुमाल गुंडाळलेला असल्यानं तरुणीचा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. तर एका बॅगमधून मृतदेह आणण्यात आल्याची शक्यताही पोलिसांनी व्यक्त केली आहे. औंढा पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सदर मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी औंढा नागनाथ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. उत्तरीय तपासणीच्या अहवालानंतर तरुणीचा मृत्यू कशामुळे आणि कधी झाला याची माहिती मिळणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर संध्याकाळी उशिरा श्वान पथकाला पाचारण केलं आहे. पोलिसांनी परिसरातील बेपत्ता तरुणीचा शोध सुरू केला असून त्यावरून या तरुणीची ओळख पटवण्याचा प्रयत्न चालवला असल्याचं सांगण्यात आलंय. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहिरे, उपनिरीक्षक माधव जिव्हारे, किशोर पोटे, जमादार संदीप टाक, मुजीब पठाण यांनी पुढील तपास सुरू केला आहे.